राष्ट्रीय आरोग्य अभियान नॅशनल हेल्थ मिशन अंतर्गत रुजू असणारे जे कर्मचारी आहेत, कंत्राटी कर्मचारी, यांच्यासाठी एक खुशखबर, चांगली बातमी आहे. पाहू शकता, कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत घेण्यासाठीची संधी ही दिली जाण्याची शक्यता आहे. या संदर्भातलं निवेदनपत्र हे जारी झालेलं आहे. पाहू शकता, या पद्धतीने हे जे निवेदनपत्र आहे यामध्ये प्राप्त झालंय. सार्वजनिक आरोग्य विभाग आणि कुटुंब कल्याण महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या अंतर्गत जे पत्रक आहे हे जारी करण्यात आलं आहे. कुणाला देण्यात आलं आहे पाहू शकता, माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना हे पत्र निर्गमित करण्यात आलं आहे, देण्यात आलेलं आहे, निवेदन देण्यात आलं आहे. तर या पद्धतीने विषय यामध्ये पाहू शकता, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा समावेशनाबाबत पाहू शकता. हे पत्र जे आहे निवेदन त्यांनी दिलेलं आहे. हे पत्र त्यांनी पाठवलंय सार्वजनिक आरोग्य विभाग आणि कुटुंब कल्याण मंत्री महाराष्ट्र राज्य. आजचंच हे पत्रक आहे. एन एच एम अंतर्गत कार्यरत असणारे जे कंत्राटी कर्मचारी आहेत यांना सेवा समावेशनाबाबत पाहू शकता, कायमस्वरूपी सेवामध्ये घेण्याबाबतचं हे पत्रक आहे. संदर्भ पाहू शकता, सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय क्रमांक बैठक आरोग्य चौदा मार्च दोन हजार चोवीस अन्वये. त्याचबरोबर ग्रामविकास आणि पंचायत राज विभाग बांध बांधकाम भवन फोर्ट मुंबई यांचं जे पत्र आहे दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीसचं जे पत्र आपण पाहिलेलं आहे. ग्रामविकास विभागांतर्गत जिल्हा परिषदची सरळ सेवा पदभरती प्रक्रिया जी आहे यामध्ये जी पदे अजून सुद्धा रिक्त आहेत त्या पदभरती प्रक्रियेअंतर्गत भरण्यात येणारी पदे रिक्त आहेत त्यासाठी निवड सूचीची कालमर्यादा वाढवण्यात आली आहे. त्याचबरोबर नवीन निवड सूची आणि प्रतीक्षा सूची काय तयार करण्यासाठीची मार्गदर्शक सूचना हे जारी करण्यात आले आहे प्रत्येक जिल्हा परिषदेला या सरळ सेवा पदभरती प्रक्रियेअंतर्गत. तर या संदर्भातच पाहू शकता, आदरणीय महोदय, उपरोक्त संदर्भीय विषयान्वये राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत किंवा दहा वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कंत्राटी तांत्रिक अतांत्रिक कर्मचाऱ्यांचे समायोजन करण्याबाबतचा शासन निर्णय जो आहे हा चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये दरवर्षी रिक्त होणाऱ्या पदांवर सरळ सेवा सरळ सेवेने भरण्यात येणाऱ्या कोट्यापैकी पाहू शकता सत्तर टक्के व उर्वरित तीस टक्के पदांवर राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत किमान दहा वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कंत्राटी तांत्रिक आणि अतांत्रिक पाहू शकता कर्मचाऱ्यांच्या समायोजन करण्याबाबत उपरोक्त शासन निर्णयान्वये ही मान्यता देण्यात आली आहे. म्हणजे दहा वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त सेवा झालेले जे कंत्राटी कर्मचारी आहेत एन एच एम अंतर्गत त्यांचं सेवा समायोजन करण्याबाबतचं हे शासन निर्णय हा जुना शासन निर्णय आहे चौदा मार्च दोन हजार चोवीस अन्वये. संदर्भ क्रमांक दोन अन्वये पाहू शकता जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत निवड सूची आणि प्रतीक्षा सूचीमधील उमेदवार संपल्यावरही पदे रिक्त राहत असल्यास पाहू शकता हा जो शा आता ग्राम विकास विभागांतर्गत जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरतीसाठी जिल्हा परिषदांना ही मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आली आहे. आणि या मार्गदर्शक सूचना अन्वये पाहू शकता ही जी मार्गदर्शक सूचना जी देण्यात आली आहे या मार्गदर्शक सूचना अन्वये यामध्ये अंतर्गत निवड सूची आणि प्रतीक्षा सूचीमधील उमेदवार संपल्यावरही पाहू शकता पदे रिक्त राहत असल्यास अनाथ, दिव्यांग आणि समांतर आरक्षण वगळून उर्वरित रिक्त पदे गुणवत्ता यादीमधून अतिरिक्त निवड सूची आणि प्रतीक्षा सूची तयार करून भरण्याबाबत कळवण्यात आले होते. महत्त्वाचा निर्णय पाहू शकता हा मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आली होती. ज्या पद्धतीने तलाठी पद भरती प्रक्रियेसाठी सुद्धा निवड सूची जी आहे ही जी मर्यादा आहे किंवा कालावधी जो आहे हा सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आला होता. त्याच पद्धतीने जिल्हा परिषद सरळ सेवा पद भरती प्रक्रिया दोन हजार तेवीससाठी सुद्धा निवड सूचीची कालमर्यादा वाढवून अतिरिक्त निवड सूची ता आणि प्रतीक्षा सूची तयार करण्यासाठी मार्गदर्शक सूचना ह्या जारी करण्यात आल्या होत्या. आणि या सूचना अंतर्गत पाहू शकता निवड सूची आणि प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना पाहू शकता त्यांना पदे जर रिक्त राहत असतील तर रिक्त पदे गुणवत्ता यादीमधून अतिरिक्त निवड सूची तयार करण्यासाठीची ही मान्यता देण्यात आली होती. यानुसारच पाहू शकता महत्त्वाचं एन एच एम जे आहे राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत रुजू असणारे जे कर्मचारी आहेत यांच्यासाठी महत्त्वाची खालची सूचना पाहू शकता. संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयानुसार एकूण मंजूर पदांच्या तीस टक्के एकूण जी मंजूर पदे आहेत आता पाहू शकता सरळ सेवा पद भरती प्रक्रिया दोन हजार तेवीसमध्ये समजा असं तुम्ही ग्राह्य धरू शकता की शंभर पदे जी आहेत ही शंभर पदे अजूनसुद्धा रिक्त राहिलेत तर शंभरामधली जी तीस पदे आहेत म्हणजे तीस टक्के ही जी पदे आहेत हे राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांना राखीव ठेवण्यात यावीत. पाहू शकता म्हणजे शंभरामधली जी तीस पदे आहेत ही एन एच एमसाठी देण्यात यावीत, म्हणजे जे कंत्राटी कर्मचारी आहेत यांना कायमस्वरूपी सेवायोजन करावं या पद्धतीने ती निवेदन जे आहे अशी मागणी त्यांनी केलेली आहे. नम्र विनंती करण्यात आली आहे राखीव ठेवण्यात यावेत जेणेकरून कंत्राटी कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारे अन्याय होणार नाही. त्याचबरोबर पाहू शकता याकरता पदभरती करण्यासाठीचे सुधारित पत्र निर्गमित करण्यात पाहू शकता वैद्यकीय शिक्षण विभाग, नगर विकास विभाग हे निर्गमित करण्यासाठीचे सुधारित पत्र जे आहे हे निर्गमित करण्यासाठी वैद्यकीय शिक्षण विभाग, नगर विकास विभाग आणि ग्राम विकास विभाग यांना सूचित करावे. म्हणजे पाहू शकता एन एच एम अंतर्गत जी तीस टक्के जी म्हणजे ही भर भरती प्रक्रिया आहे जिल्हा परिषदेची सरळ सेवा पद भरती प्रक्रिया यामध्ये सांग पाहू शकता पूर्ण राज्यभरामध्ये जेवढ्या जिल्हा परिषद आहेत यामधून जेवढी समजा पाहू शकता शंभर पदे अंदाजे आपण घेऊया, भरपूर असतील तर अंदाजे प शंभर पदे जर रिक्त राहत आहेत तर शंभरामधले तीस पदे एन एच एमसाठी राखीव ठेवण्यात यावेत. एन एच एम अंतर्गत पाहू शकता कंत्राटी कर्मचाऱ्यांना राखीव ठेवण्यात यावेत. यासाठी पाहू शकता जो सुधारित पत्र जे आहे हे निर्गमित करावं वैद्यकीय शिक्षण विभागाने, नगरविकास विभागाने आणि ग्रामविकास विभागाने लवकरात लवकर हे पत्र निर्गमित करावं अशी विनंती ही करण्यात आली आहे. ही विनंती कुणी केली आहे पाहू शकता, मंत्री सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागांतर्गत ही विनंती करण्यात आली आहे. तर या अंतर्गत पाहू शकता हा निर्णय घेतला जाऊ शकतो. लवकरच पत्रक जे आहे निर्गमित केलं जाऊ शकतं की तीस टक्के जी राखीव पदे आहेत एन एच एमसाठीची ते एन एच एम अंतर्गत कंत्राटी कर्मचारी जे आहेत यांच्या अंतर्गत भरावीत, जेणेकरून त्यांच्यावर अन्याय होणार नाही. तर पाहू शकता या संदर्भात परिपत्रक लवकरच जारी होऊ शकतं. जिल्हा परिषदेची सरळ सेवा पदभरती प्रक्रिया दोन हजार तेवीस अंतर्गत जी जी काही रिक्त पदे राहिलेत, म्हणजे काही उमेदवारांनी त्यांची निवड नाकारली आहे, दुसरीकडे जर ते जॉईनिंग झालेत, रुजू झालेत तर निवड राक-, नाकारली आहे. त्याचबरोबर दुसरं कारण तुम्ही पाहू शकता यामध्ये कागदपत्र पडताळणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये ते हजर राहिलेत, गैरहजर राहिलेले आहेत किंवा त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये अपात्र ठरले आहेत. अशा सगळ्या कारणांमुळं जे रिक्त पदे राहत आहेत या रिक्त पदांसाठीची प्रक्रिया राबवण्यासाठीची जी मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आलेली आहे आणि प्रत्येक जिल्हा परिषदेअंतर्गत ही प्रक्रिया राबवली जात आहे. तर या संदर्भातच लवकरात लवकर असं पत्रक निर्गमित करून एन एच एमसाठीची तीस टक्के राखीव पदे एन एच एम अंतर्गत जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांच्यामार्फत भरण्यात यावीत अशी जी विनंती आहे ही विनंती करण्यात आली आहे. लवकरात लवकर या संदर्भात सुद्धा आपल्याला माहिती मिळणार आहे की नक्की काय निर्णय घेतला जाऊ, जाऊ शकतो आणि ही महत्त्वाची माहिती, हा जो निर्णय असेल ही माहितीची अपडेट आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर लवकरच देणार आहोत. आणि ही महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.